नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की या बाजारात सोयाबीनचा जो बाजार आहे तो तेजीत वाढलेला आहे. तब्बल त्या बाजारात मिळतोय एवढा भाव सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा उच्चांक. तर बघा आजचे ताजे दर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये अ, काल सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोयाबीनच्या दरात वाढ दिसून आली. विशेषतः उत्कृष्ट गुणवत्तेच्या मालात सात हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त भाव मिळालेला आहे. तर चला बघूया सोयाबीन बाजार भाव हा याची प्रमुख आकडेवारी. तर राज्यातील एकूण आवक एकोणऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल आहे. कमाल दर उच्चांक सात हजार तीनशे तीस प्रति क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे नव्याण्णव प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर म्हणजे सरासरी चार हजार दोनशे बावन्न प्रति क्विंटल. नोव्हेंबरच्या सुरुवातीला सोयाबीन दरामध्ये स्थिरता आणि वाढ दिसत आहे. गुणवत्तापूर्ण पिवळ्या सोयाबीनला मोठी मागणी असून पुढील काही दिवसांमध्ये किंवा पुढील काही दिवसात दरांमध्ये थोडीशी वाढ ही अपेक्षित आहे. बाजार समितीनुसार सोयाबीनचे दर, तर आपण बघूया बाजार समिती वाशिम, आवक त्यांची चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे तीस आणि सर्वसाधारण दर हा सहा हजार पाचशे. अकोला चार हजार सहाशे दोन इतकी त्यांची आवक क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर हा चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर हा पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्याचबरोबर लातूर लातूर पिवळा, तर त्यांच्याकडे आवक होती पंधरा हजार आठशे सत्तर क्विंटल, तर कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. जळकोट पांढरा, त्यांच्याकडे सातशे सत्तावीस क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव चार हजार सहाशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव चार हजार पाचशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पुसद आठशे शहात्तर इतकी क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चार हजार रुपये मिळाला, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. तुळजापूर डॅमेजमध्ये एक हजार चारशे पंच्याहत्तर इतकी आवक सोयाबीनची होती, तर त्यांना कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त ही चार हजार चारशे आणि सर्वसाधारण सुद्धा चार हजार चारशेच रुपये दर मिळाला. अमरावतीला जास्त आवक होती, एकवीस हजार चारशे आठ इतकी क्विंटलची अमरावतीला सोयाबीनची आवक होती, तर त्यांना कमीत कमी भाव मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव मिळाला चार हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाच.
तर नांदगाव त्यांच्याकडे सतरा क्विंटलचीच आवक होती. कमीत कमी भाव एक हजार तीनशे नव्याण्णव रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव चार हजार तीनशे पंचवीस रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार तीनशे पंचवीसच रुपये मिळाला. तर आता दरांमध्ये दिसून आलेले जे ठळक बदल आहे तर ते आपण बघणार आहोत. तर सर्व सर्वाधिक दर हे वाशिम बाजारात सात हजार तीनशे तीस प्रति क्विंटलचा सर्वाधिक दर नोंदवला गेला, जो पिवळ्या सोयाबीनसाठी उच्चांक ठरला. चांगल्या दराची मागणी लातूर, अकोला आणि जळकोट येथे चांगल्या गुणवत्तेच्या सोयाबीनला सरासरी चार हजार पाचशे पेक्षा जास्त दर मिळाला, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मोठी आवक अमरावती बाजारात एकवीस हजार क्विंटलपेक्षा जास्त सोयाबीनची आवक झाली, मात्र सरासरी दर चार हजार पाचच्या आसपास स्थिर राहिला. किमान दर नांदगाव येथे एक हजार तीनशे नव्याण्णव हा सर्वात कमी दर नोंदवला गेला, जो मालाच्या निकृष्ट गुणवत्तेमुळे किंवा डॅमेजमुळे असू शकतो. उत्कृष्ट गुणवत्तेचे सोयाबीन विकण्यासाठी शेतकऱ्यांनी योग्य बाजारपेठेचा अभ्यास करून निर्णय घेणं हे फायदेशीर ठरू शकते. तर तुम्ही तुम्हाला कोणत्या बाजारपेठेत तुम्ही तुमचे सोयाबीन विकू शकता किंवा कोणते दर द्यायचे, तर हा तो सर्वे सर्वे शेतकऱ्यांचाच प्रश्न असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी असेल तर प्लीज शेताच्या मालासाठी, शेतीच्या मालाचे भाव ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.